नमस्कार, जय श्री कृष्णा. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. लोणी दे म्हणतो आई मला लोणी दे म्हणतो. लोणी दे म्हणतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. यशोदा करीत होती ताक, कृष्ण जाऊन बसला आत. यशोदा करीत होती ताक, कृष्ण जाऊन बसला आत. कृष्ण जाऊन बसला आत. रवी दोर ओढीतो आई मला लोणी दे म्हणतो. रवी दोर ओढीतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. लोणी दे म्हणतो आई मला लोणी दे म्हणतो. लोणी दे म्हणतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. यशोदेची पुण्याई मोठी आई म्हणतो जग जेठी. यशोदेची पुण्याई मोठी आई म्हणतो जग जेठी.
आई म्हणतो जग जेठी. गोकुळी खेळ खेळतो आई मला लोणी दे म्हणतो. गोकुळी खेळ खेळतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. लोणी दे म्हणतो आई मला लोणी दे म्हणतो. लोणी दे म्हणतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. एका जनार्दनी हरी पावा वाजवी कुंजवनी. एका जनार्दनी हरी पावा वाजवी कुंजवनी. पावा वाजवी कुंजवनी. एका जनार्दनी हरी पावा वाजवी कुंजवनी. रास क्रीडा खेळतो आई मला लोणी दे म्हणतो. रास क्रीडा खेळतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. लोणी दे म्हणतो आई मला लोणी दे म्हणतो. लोणी दे म्हणतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे म्हणतो. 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 धन्यवाद.